नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी इथे वेगळ्याच प्रकारची भजी बनवत आहे आणि ती कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर एका बाउलमध्ये मी 2 वाट्या इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धासा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे. जिरं आपल्याला असं हातावर चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कसं थोडासा फ्लेवर छान येतो जिऱ्याने. त्यानंतर मी इथे 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तर ओवा मी जरासा जास्तच घेते आहे, कारण बेसन असते पचनाला जड असते, तर ओव्याने म्हणजे पचायला हलकं होतं ते, त्याच्यासाठी 1 चमचा ओवा घेतला आहे आणि ओवा आपल्याला हातावरच चोळून घालून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर हे सर्व आता आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठामध्ये मीठ, ओवा, जिरं व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. या पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. हे बॅटर भिजवताना आपल्याला असं हातानेच एकाच डिरेक्शनमध्ये हे बॅटर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि हे एकाच डिरेक्शने करायचं आहे, कारण काय होतं की हे भजे ना थोडेसे असे पोकळ होतात मधून, खूप छान होते. तर एकाच डिरेक्शनमध्ये तुम्ही हे बॅटर भिजवा आणि बॅटर भिजवताना कुठेही त्याच्यात गुठळी वगैरे राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी मऊसूत असं आपल्याला बॅटर भिजवून घ्यायचं आहे किंवा असं फ्लफी होईपर्यंत आपल्याला बॅटर इथे भिजवायचं आहे बघा. तर बघा इथे आता आपलं हे बॅटर भिजून झालेलं आहे. अगदी मऊसूत असं हे बॅटर इथे झालेलं आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही हे बॅटर भिजवू शकता. खूप असे छान भजी होतात. त्यानंतर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, किसून आणि धुवून घेतलेले आहेत. तर हे बटाटे मी इथे सालसकट किसलेले आहेत, तुम्ही साल काढून किसलं तरीही चालेल, त्याच्याने थोडंसं पांढरं शुभ्र दिसतं, बाकी काही नाही. तर इथे मी 2 बटाटे किसून घेऊन आणि ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर इथे मी बटाट्याची भजी बनवते आहे, तर नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते आहे. त्यानंतर इथे बघा 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घालून घेते आहे. तर हिरव्या मिरच्या इथे ऑप्शनल आहे, तुम्ही जरी लाल तिखट वापरलं तरीही चालेल. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या स्किप करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर आणि पाव चमचा सोडा इथे मी घालून घेत आहे. त्यानंतर हातानेच हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित बटाटे कांदा पिठामध्ये आपलं मिक्स झालं पाहिजे. या पद्धतीने सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर ही भजी होतात बघा. या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असा एक गोळा सोडून पाहायचा आहे व्यवस्थित सुटतो का, तर या पद्धतीने आपल्याला हे बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे. तर इथे सर्व बॅटर आपलं तयार आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवली, तेल गरम करून घेतले. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक एक करून असे आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो बघा, सुरुवातीला तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस आपल्याला मीडियम किंवा लो ठेवायचा आहे आणि भजी सर्व त्यामध्ये तेलामध्ये घालून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आता सर्व भजी मी तेलामध्ये सोडून घेत आहे.
आणि गॅस आपल्याला लो किंवा मीडियमच ठेवायचा आहे. आणि आता बघा ते भजी सर्व घालून झालेली आहेत. तर गॅस आपल्याला थोडासा मीडियम ठेवूनच आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. एकसारखं आपल्याला उलटपालट करत ही भजी तळून घ्यायची आहे. थोडासा लालसर तपकिरी किंवा थोडासा पिवळसर रंग येईपर्यंत किंवा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी 3 ते 4 मिनिट व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर बघा इथे कलरही छान आलेला आहे. आता ही भजी आपण काढून घेऊ. तर आता भजी मी इथे काढून घेते. बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर ही भजी होतात आणि आपण असं स्नॅक्स म्हणून हा एक पदार्थ असा बनवू शकतोच. आपल्याला संध्याकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी जर भूक लागली असेल तर असं थोडंसं आपण झटपट होणारा हा पदार्थ आहे किंवा हे पकोडे अगदी झटपट होतात बटाट्याचे. आणि किसून करायचे, दरवेळेस आपण चकत्या करून वगैरे करतो, तर हे किसून केलेले अगदी अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करा. तर आता आपण एका टिश्यूवरती हे भजे सर्व काढून घेणार आहे. याच पद्धतीने आता मी सर्व भजे इथे तळून घेत आहे. तर बघा इथे सर्व भजे माझी तळून झालेली आहे. तर अशी बटाट्याची भजी तुम्ही नक्कीच करून पहा आणि कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जवळून दाखवते बघा, बघा झाली की नाही छान, खूप सुंदर असा कलरसुद्धा आलेला आहे आणि चवीलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. जरूर ट्राय करा बघा. तर मैत्रिणींनो बघा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे हे मला नक्कीच, खरंच मी पुन्हा पुन्हा सांगते, कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने असे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन आणि पारंपरिक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thanks for watching.